तर हे guys, welcome back to my YouTube channel. हां, आईकडे जाणार, दीदीकडं, मावकडं, बाबाकडं. ओके. पप्पा घेऊन जाणार का नाही विचार?
नाही, नको.
पप्पा नको म्हणतात ते.
ओके ओके म्हणा.
ओके.
पप्पा
जाऊया. कशासाठी जाऊया? बड्डे साऊचा. साऊचा बड्डे नाही? बड्डे ग. अरे, उद्या तुझा बड्डे आहे. केक कापूया ना मग काय.
आवर लवकर लवकर.
हे बघा, कपडे अजून पॅकिंग केले नाही. कपडे अजून पॅकिंग करायचं आहे.
7 वाजले कपडे पॅकिंग.
आत्ताशे 10 वाजले हो, काय लय टाइम नाही झालेला. दाखव तुझे कपडे, दाखव नवीन नवीन. तिला काय लिहिलंय तरी म्हणते पप्पा हा पॅन्ट का घेत होते? Dad sweets girl. तरी म्हणते आत्ता मी सकाळी पाहिलं, हा म्हटलं म्हणून घेत होते. हा, दाखव कपडे तुझे. साऊला नवीन कपडे आणलेले बघा. आता साऊच दाखवणार आहे, मी काय दाखवत नाही, साऊच दाखवते. छान. अजून दाखव. सावनी काय काय कपडे घेतले बघा आता. दाखव एक एक नीट. कॅन्डीवाला, ते कॅन्डी बघून घेतलं वय. कप केक आहे ते, कप केक. हा, बघू दे. हा, छान आहे का? अजून हे काय पॅन्ट? अजून? गुड. नेक्स्ट. हा छान आहे बघ, नीट दाखव. बरोबर लावून दाखवते, सरळ लावून दाखव, सरळ. पुढनं दाखव ना, पुढनं दाखव की. हा, गुड. बघू दे.
गट छान. ते कोणाचं आहे? मम्मीचं का पप्पाचं? पप्पाचं आहे. गट. बर्थडेचा ड्रेस दाखव, दाखव ना.
कोण दिलाय तो ड्रेस? कोणी घेतला?
तुझंच आहे, पण कुणी घेतलाय?
काका.
काकाने घेतलाय.
प्रत्येक काका.
Thank you काका बोल. Thank you काका.
Thank you काका.
बर्थडेला या म्हण.
बर्थडेला.
ओके. तयारी. कपडे किती घेऊ असं वाटते, किती घेतले तरी कमीच. 2 दिवसासाठी चाललोय, पण कपडे बघा किती. अजून किती, अजून आमच्याच आहेत हे कपडे. अजून आहोंचे कपडे तो एक बॅग फुल, त्यामध्ये आम्हाला ठेवायला काही जागाच उरत नाही.
घेणार आहेस होय माझे कपडे?
घेणार आहे म्हणजे घेणार नाही काय? स्वतःच वेगळं ठेवतात, म्हणजे डिस्टर्ब नको. म्हणजे एक बॅग फुल भरायला पाहिजे ना म्हणून.
हे बाबूचं. हा बाबू, गाडी घालून ठेव. चेहरा बघा, चेहरा.
चेहरा म्हणजे नेहमी पण असतोच.
हो. हा.
तुमच्यासारखं नाही.
साऊ बघा, साऊ. साऊ काय करते? कपडे घड्या घालते.
फोटो काढा आधी. तर आम्ही स्पेशली बाबूचा बर्थडे आणि चाललेलो आहे.
आवरा पटपट पटपट पट.
हो, चल, काय घालणार आहे ते दे. हे घाल, हे घाल. जाताना माऊकडे जाताना घालणार नाही.
घालते ते नंतर व्यवस्थित.
माहिती आहे पप्पा.
पटपट आवर लवकर, उशीर होतोय.
Okay dress.
Okay. हे चित्र कुणी काढलेत? हे भिंत भिंत कुणी रंगवले?
ड्रॉइंग, ड्रॉइंग.
हे ड्रॉइंग कुणी कुणी काढले? कुणी काढले?
हे कोणी काढलंय ड्रॉइंग? कोणी काढले ड्रॉइंग? हा, तेच कोणी काढलंय? काय?
चल आवर लवकर साऊ, उशीर होतोय. तुम्ही मम्मी सारखं करू नको येड्या ग, जरा शहाणा का तू. एक येडा आहे तेवढं बाद झालं.
मी एक आठवड्यासाठी चालले आणि हांव फक्त 2 दिवसासाठी चालले. कपडे बघा किती घेतलेत तुम्हीच. इथं आमच्या घरात की नाही उलटे, सगळ्या घरात लेडीजचे कपडे जास्त असतात, पण इकडं उलटे, माझ्या नवऱ्याचे कपडे जास्त असतात. बरोबर ना? तुला काय पाहिजे? तू काय शोधतेस? बॉल खेळणार. चला द्या अजून कपडे काय आहेत.
बस बस.
बस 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 म्हणता म्हणता अजून एक दोन काढतील कपाटात ना. शायनिंग तर बघा नको.
बाबू
तिकडं माहेरी गेल्यावर माझं कमी आणि ह्यांचं शायनिंग जास्त असते. मग गॉगल बिगल एकदम रेडी मध्ये बघा. काय कुठे चालले rikshaत? rikshaत कुठे चालले?
rikshaत?
हा
rikshaत कुठे चालले?
कुठे चालले डोम्या?
बघतोय रिक्षावाला वाट माझी तिकडे चालले.
बाय. मी आणि पप्पा जाऊ गाडीवर, तू जा ना. मी येऊ
बघतोय वाट रिक्षावाला तिकडे चालला.
बघते म्यावनी.
काय मेवणी?
हां म्यावनी बघते वाट.
खरंच
तर गाईज आम्ही चाललोय, ताईकडे आलेलो, जरा वेळ रिलॅक्स केलं जरा वेळ. ओ तर आता निघतोय, आता निघतोय आम्ही. <laughs> होय हे बघा हार्ट शेप आहोंनी बनवलेला स्पेशल आहे की नाही बायकोसाठी.
हो का? लावूया रिक्षा बाजूला, चला.
ह्यांचं बघा अजून आवरतच नाहीये. काय हेल्मेट घालून riksha? वा गुड.
हे नवीन टेक्निक.
ठीक आहे.
चला खोलो खोलो खोलो.
Keep right to continue on National Highway 48.
कसलं खुश होतोय बाब्या.
विसरलेस आम्हाला. तर फायनली आम्ही पोहोचलो आहे. हा पूर्णपणे कंटाळा आला आहे. पिल्ली चालवते riksha.
इकडं का?
ती बरोबर रस्ता दाखवते कुठं जायचं कुठं नाही म्हणून.
आता सांगा, आता विचारा.
आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? इकडं का इकडं?
तर पोहोचलो आम्ही. सगळे मस्त एन्जॉय करतात आहे.
मी कोण आहे? मी कोण आहे? मग मला विसरली का तू? प्रियांका नाही बोलते.
मम्मीने जेवण बनवून ठेवलेलं आहे.
पण कसं द्यायला?
तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय.